गेल्या 3 दिवसापासून आंबेगाव तालुक्यामध्ये संततधार पाऊस सुरू असल्याकारणाने विशेषतः पश्चिम भागामध्ये नदी, नाले आणि ओढे ओसंडून वाहत आहेत. मौजा साल इंगवलेवाडी या परिसरातून ठाकरवाडी, साल ठाकरवाडीतून एक दाम्पत्य सकाळी साल या गावाकडे येत असताना पाय घसरून तलावामध्ये पडलेला आहे. त्याच्यामध्ये जी महिला होती ती दगडाला धरून, दगडाचा आधार घेऊन एक तासभर तिथंच होती. दोन स्थानिक तरुणांनी येऊन त्यांचा बचाव केलेला आहे आणि त्या आता व्यवस्थित आहेत. पण त्यांचे जे पती होते ते पती त्या पाण्यामध्ये बुडून मयत झालेले आहेत आणि त्याचं सकाळपासून शोधकार्य सुरू आहे. तिथं निसर्ग साहस संस्थेचे कोकणेजी, त्यांचा चमू, त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक पवारसाहेब, आमचे मंडळाधिकारी भोसले साहेब व सर्व तलाठी व गावातील पोलीस पाटील, कोतवाल इथं हजर आहेत आणि युद्धपातळीवर सदर ही शोध मोहीम सुरू आहे. सदर मोहीम कार्यक्षमपणे पार पाडावी म्हणून मी संजय नागटिळक, तहसीलदार आंबेगाव तथा अध्यक्ष तालुका व्यवस्थापन समिती स्वतः इथं थांबून आहे आणि आशा आहे की लवकरच आपल्याला जी काही आहे बॉडी ती मिळेल.
देवराम सखाराम पारधी जे झालं ते मयत आजचं. ते रोज आपले नेहमी 12 महिने शेतीच्या मजुरीसाठी कामाला इथून जात असतात रोज. त्याप्रमाणे आजही आले असतील आणि मग पाण्याचा विसर्ग वाढला 10च्या दरम्यान, त्यावेळेस ते खाली येत होते वाटतं. नंतर झालं, नंतर आम्हाला 1-1.5 तासांनी कळलं ती खोली त्याची तिथे जवळजवळ 60-70 फुटे, पुढे 160 पर्यंत आहे खोली तलावाची.
आणि कशा पद्धतीने म्हणजे तिथं आता कोण मदत कार्याला कोण आलेले?
मदत कार्य, बचाव कार्य चालले. धनंजय कोकणी ते आहेत आणि आपला स्टाफ आहे सगळा घोडेगाव पोलीस स्टेशनचा.
जो पाझर तलाव आहे तो कसा आहे, म्हणजे किती फूट खोल आहे, काय आहे?
तो जवळजवळ सुरुवातीला सांडव्यापाशी 160 फूटपर्यंत आहे, पुढं कमी आहे मग 60-70, आणि पुढे एकदम जो माणूस तिथं गेला ना सुरुवातीला तिथं 20 ते 25 फूट खोल असेल.
परिस्थिती काय आता तिथली?
आता परिस्थिती बचाव कार्य चालू आहे तिथं, पण अजून काही तपास चालू असताना अजून काही शोध लागलेला नाही मृताचा. अजून चालले बचाव कार्य आणि अजून येणार आहे वाटतं एक, अजून एक आले पण इंजिन नाही आलं त्याचं, मोठं इंजिनवालं येणार आहे, छोटं आहे आता ते, त्यांनी काम चालू आहे तपासाचं, पण अजून काही बॉडी सापडलेली नाही.
आंबेगाव तालुक्यात तसे घोडेगाव परिसरामध्ये प्रचंड पावसाचा जोर वाढलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी घोडेगाव जवळच इंगवलेवाडीजवळील पाझर तलाव, ज्या ठिकाणी दरा म्हणून ज्या एरिया जागेला म्हटलं जातं त्या ठिकाणी एक पाझर तलाव आहे आणि त्या ठिकाणी देवराम पारधी म्हणून त्यांचं कुटुंब या ठिकाणी तलावाच्या जवळ तिथे डोंगरावर राहत होतं. नेहमी त्यांचा हा येण्या जाण्याचा रस्ता होता. पावसाचा जोर वाढला होता आणि त्या पाझर तलावाला प्रचंड पूर आला होता आणि अशा परिस्थितीत कामावर जात असताना त्या पाझर तलावामध्ये त्यांचा अपघात झाला होता. अशा परिस्थितीत त्यांची पत्नी त्या ठिकाणी त्यांना वाचवण्यात यश आले, पण देवराम पारधी आहे यांचं जे शोधकाम आहे ते प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात चालू आहे. या ठिकाणी आंबेगाव तालुक्याचे तहसीलदार साहेब, घोडेगाव पोलीस स्टेशनचे API साहेब, त्यांचा सर्व स्टाफ या ठिकाणी प्रचंड प्रमाणात शोधकार्य त्यांनी चालू ठेवलं आहे. निसर्ग साहस संस्थेचे धनंजय भाऊ कोकणे, त्यांचा सर्व मित्रपरिवार, ह्या परिसरातील सर्व पोलीस पाटील, या एरियातले सर्व तलाठी, तसेच स्थानिक सर्व नागरिक हे सर्व या ठिकाणी शोधकार्यामध्ये मदत करत आहे. सदर बातमी ही आम्हाला समजल्यानंतर या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आलो असता या ठिकाणी सर्व शोधकार्य पाहत असता त्या ठिकाणी सदर इस्माला शोधण्यासाठी अथक असे प्रयत्न चालू आहे. या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू मोहसिनजी काठेवाडी या ठिकाणी सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले आहे. त्यामुळं नक्कीच या ठिकाणी सर्वांच्या प्रयत्नांना यश येईल आणि ते सदर इस्माला शोधण्यात नक्कीच या ठिकाणी सर्वांना यश लाभेल.